कष्टकऱ्यांचे नेते डॉक्टर बाबा आढाव यांनी वयाच्या चौऱ्याण्णव्या वर्षी तीन दिवसाचे आत्मक्लेश उपोषण केले. कारण होते आत्ताच्या विधानसभा निवडणुकीतील गलिच्छ धंदेवाईक राजकारण, निवडणुकीतील पैशाचा महापूर, मतांची प्रत्यक्ष अप्रत्यक्ष खरेदी विक्री, आचार विचार तत्व निष्ठा चरित्र आदी तमाम आदर्शांना तिलांजली दिलेले आजचे भरकटलेले राजकारण. उभे आयुष्य गोरगरिबांसाठी समर्पित केलेल्या डॉक्टर बाबा आढावांची ही खंत आहे. समाजवादी विचारांचे पाईक असलेल्या या ज्येष्ठ नेत्याने फुले शाहू आंबेडकरांचे विचार जगले. एकोणीसशे बावन्न पासून केवळ राष्ट्रहित डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक निवडणुकीत मतदानाचा पवित्र हक्क बजावला. आज आपल्या डोळ्यासमोरच निवडणुकांचा झालेला बाजार पाहून त्यांना आत्मक्लेश होणे स्वाभाविक आहे. समाजकारणाच्या नावाखाली राजकारणाचे दुकान मांडून बसलेल्या नेत्यांच्या डोळ्यात अंजन घालणारे हे उपोषण होते. डॉक्टर बाबा आढाव डाव्या विचारांचे म्हणून ते भाजपच्या विरोधातले असे म्हणत कोणी त्यांना हलक्यात घेणार असतील तर ते दुर्दैवाचे असेल. दुसरे एक गांधीवादी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी झोपी गेलेला देश फक्त लोकपाल विधेयकावर जागवला हलवला होता हे विसरू नका. म्हणूनच कुठेतरी या विषयावर आता चिंतन मंथन झाले पाहिजे. पैशातून राजकारण आणि राजकारणातून पैसा हे दुष्टचक्र भेदले पाहिजे. अदानी अंबानी यांच्या पैशावर किंवा त्यांच्यासाठीच लोकशाहीचे चारही स्तंभ डोलणार असतील ती धोक्याची घंटा आहे. डॉक्टर बाबा आढाव यांनी निवडणुकीतील पैशाचा बेसुमार वापर यावर जोर दिला. आत्ताच्या विधानसभेला प्रमुख पक्षांच्या एका एका उमेदवाराचा खर्च आठ ते दहा कोटीत नव्हे तर पन्नास ते साठ कोटीत पोहोचला. मताला दोन तीन नव्हे तर चार पाच हजाराचा भाव फुटला होता. कार्यकर्तेच मतांच्या खरेदी विक्रीचे दलाल झाले होते. मतांच्या स्लिपा आणि त्यानुसार पैशाची गड्डी थेट तुमच्या घरात पोहोचवण्यासाठी खाजगी कंपन्या दहा ते वीस टक्क्यावर काम करत होत्या. कोणाची किती कोटी खर्च करण्याची धमक आहे, पार्टीला कोण किती निधी देतो त्या निकषावर उमेदवारीचे वाटप झाले. झोपडपट्टी आणि चाळीतल्या गरिबांचे सोडा आणि बंगल्यात राहणाऱ्या मतदारांनी सुद्धा पैसे घेऊन मतदान केले. मतदारांना आणि कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी दारू मटणाच्या ओल्या पार्ट्यांची अक्षरशः रेलचेल गल्लोगल्ली दिसली. राज्यातील चार हजार एकशे छत्तीस पैकी महायुती आणि महाविकास आघाडीच्या अधिकृत अशा साडेपाचशे उमेदवारांनी हा पैशाचा चुराडा केला. ढोबळ आकडा काढला तर किमान पंचवीस हजार कोटींच्या दरम्यान जाईल निवडणुकीतील हा थेट खर्च. कायदेमंडळात म्हणजेच विधिमंडळात जाण्यासाठी आपला एक भावी आमदार इतकी पदरमोड करणार असेल तर नंतर कायदे करताना, धोरणे तयार करताना कोणाचा विचार करणार हाच प्रश्न आहे. समाजवादी लोकशाहीचे पुरते भांडवलीकरण झाल्याचे सांगायला आता आणखी पुराव्यांची गरज नाही. जिथे अरुण गुजरातींसारखा सच्चा गांधीवादी पडतो आणि अरुण गवळीसारखा गुंड जिंकतो तिथेच लोकशाहीचे पतन दिसले. अवघ्या पंच्याहत्तर वर्षात लोकशाहीचे पूर्ण वस्त्रहरण झाले. डॉक्टर आढाव यांनी आपण वाट चुकत असल्याचे फक्त निदर्शनास आणले.
लोकसभा निवडणुकीत खुद्द मुख्यमंत्र्यांच्या हेलिकॉप्टरमधून पैशाच्या बॅगा उतरल्याचे नाशिक येथील चित्र जनतेने पाहिले होते. एका एका उमेदवाराला तीस तीस कोटी खर्चासाठी मिळाले. आता विधानसभेला त्याचा आणखी कहर झाला. हॉटेलात पैसे घेऊन आलेले भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडेंकडे पाच कोटी सापडल्याच्या बातम्या झळकल्या. काय डोंगर काय झाडी म्हणणाऱ्या आमदार शहाजी पाटलांच्या इनोव्हात पाच कोटींच्या नोटांची पुडकी सापडली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या सर्व उमेदवारांना वीस ते पंचवीस कोटींचा निधी पोहोच केल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला. राज्यात निवडणूक काळात अशा प्रकारे तब्बल आठशे कोटींवर रोकड सापडल्याचे खुद्द निवडणूक आयोगाने जाहीर केले. येणाऱ्या महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगर परिषद, तालुका पंचायत समिती, ग्रामपंचायत अशा अशा तब्बल सत्तावीस हजार संस्थांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. महापालिकेत नगरसेवक होण्यासाठी किमान दोन चार कोटींची तयारी लागते. वाघोली ग्रामपंचायतीत सरपंच होण्यासाठी एका बहाद्दराने नऊ कोटी रुपये उधळले होते. याचा अर्थ पुढच्या सहा महिन्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत किमान पन्नास हजार कोटींचा चुराडा होणार. असली पैशात लोळणारी लोकशाही पैसेवाल्यांचेच भले करणार, ती सामान्य जनतेच्या कामाची नाही. देशात सत्तर टक्के जनता आजही रोजची जगण्याची लढाई लढते, म्हणजे सामान्य आहे. म्हणूनच या खर्चिक निवडणुकांवर आता सर्वांनी विचार केला पाहिजे. महाराष्ट्रात अवघ्या पाच महिन्यापूर्वी लोकसभा निवडणुकीला महायुती पडली आणि अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागांवर महाआघाडी जिंकली. विधानसभेला तेच चित्र जसे आहे तसे खाली उमटले असते तर देशाच्या राजकारणाला वळण देणारा महाराष्ट्र हातातून गेला असता. भाजपला ते कदापि परवडणारे नव्हते. यासाठी मध्य प्रदेशात जे लाडकी बहीण योजनेचे अस्त्र वापरले तेच इथे लागू केले. महिना पंधराशे रुपये महिलांना सरसकट दिले. करदात्यांच्या पैशातून निवडणूक जिंकण्यासाठी तब्बल पंचेचाळीस हजार कोटींचा चुराडा केला. सत्तेत आलो तर एकवीसशे रुपये करणार असे सांगून अडीच कोटी महिलांची मते घेतली. परिणामी निवडणूक निकालात शिंदे, फडणवीस, पवार यांना दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तब्बल दोनशे सदतीस जागांवर घवघवीत यश मिळाले. आता दोन लाख उत्पन्न मर्यादेची अट लागू करून अर्जाची छाननी करणार आणि दारिद्र्य रेषेखालील अवघ्या पंचवीस लाख महिलांना महिन्याला पैसे मिळणार आहेत. त्यांना तीर्थयात्रेसाठी तीस हजार रुपये मदतीचे आश्वासन. अशा प्रकारे मतांसाठी वाटेल त्या योजना लागू केल्या आणि अप्रत्यक्षपणे मते खरेदी केली. लोकशाहीचे हे असले भंकस तंत्र मंत्र देशात एक दिवस अराजक निर्माण करणार. एकीकडे भ्रष्टाचार, महागाई, बेरोजगारीचा आगडोंब उसळलेला असताना दुसरीकडे अशा सवंग योजनातून मते घ्यायची आणि राजकारणाचे दुकान चालवायचे. डॉक्टर बाबा आढाव यांचे उपोषण ही एक ठिणगी होती. उद्या त्यातून आग भडकली तर भ्रष्ट राजकारण्यांना हेच मतदार रस्त्यावर दगडी मारतील. रशिया, पाकिस्तान, बांगलादेश आणि श्रीलंकेत आपण त्याची झलक पाहिली. आपला देश त्याच मार्गाने निघालाय. आज लोकशाही वाचवायची तर डॉक्टर बाबा आढावांच्या तीन दिवसांच्या उपोषणातून काही शिका, अन्यथा देशात पुन्हा एकदा रक्तरंजित क्रांती होईल.